वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली आहे जितेंद्र भावेज लाईव्ह. निर्भय महाराष्ट्र पार्टी आता अशा एका तरुणाची ॲमेझॉनच्या डिलिव्हरीमुळे झालेली जी काही ससे होलपटे किंवा त्याचा जो काही बळी ठरला आहे तो, त्याचं नाव आहे ललित गावित. तर ॲमेझॉन थ्रू आपण वस्तू मागवतो, त्या झटपट मिळाव्या, क्वालिटी मिळाव्या, त्याची गॅरंटी मिळावी, सर्व्हिस मिळावी म्हणून. पण त्या ॲमेझॉनच्या गुडविलला धक्का लावणारी घटना एकदा नव्हे तर सलग दोनदा घडली आहे. आणि काय घडलंय आणि त्याचा कसा याच्यामध्ये बळी घेतला गेलाय, तर ते आपण ललितच्याच तोंडाने ऐकूया. हा ललित, सांग काय झाला विषय?
नमस्कार सर. ॲमेझॉनवरून ना सर मी Samsung 990 Pro SSD मागवली होती. ती आपण बुक केली होती 13ला. 13चं हे इनवॉइस आहे 13चं आणि त्याची प्राईस तुम्ही बघू ही बघा सर, 13, जी की मला 14 तारखेला डिलिव्हरी भेटली होती आणि हे 10,700ची ती होती.
दाखव कुठे 13 तारीख. हा,
10,700.
10,700 कुठे दिसतंय का?
हां, हो, इथे इथे सर, 10,799, 10,799ची होती.
10,700ची ती CCD काय SSD मिळाली
SSD sir, जी की कम्प्युटर आम्ही एडिटिंगचे कामं करतो, ती टाकल्याने ते कम्प्युटर फास्ट होतं वगैरे वगैरे.
एवढं. हा,
हां, तर मी सर ती आली, मला डिलिव्हर झाली आणि नशीब का मी त्याचा व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ सुद्धा आल्यानंतर, म्हणजे अनबॉक्सिंगचा.
आल्यानंतर, हा खोलताना अनबॉक्सिंगचा
हो, अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवला, तो आहे माझ्याकडे. आणि जेव्हा
व्हिडिओ बनवणं महत्वाचं आहे, लोकांनी सावध राहायचं, त्याच्यामुळे तू वाचू शकतो.
हो, नशीब म्हणजे तो बनवला मी.
हा,
आणि मी जेव्हा ओपन केली ती, तेव्हा मला समजतंय की त्याच्या मागं
ही ती SSD आहे,
ही ती SSD आहे. आणि तुम्ही पॅकिंग बघू शकता, या कंडिशनमध्ये ती आली होती, जी की अशी येत नाही कधी.
याकडने या अशी आली होती. हा हा
हा, अशी आली होती. तर मी पहिल्यांदा ती खोलली सर.
हा
ही आता ॲज it is जशी आहे ना तशीच मी ठेवली आहे ही.
हा.
हा, इथं मागं आहे ना, हे बघा, हे सर काढलेलं आहे.
आणि आता
इथं सॅमसंगची एक ब्रँडिंग असते सर, सॅमसंग नाव राहतं आणि अशी पट्टी चिपकवलेली असते.
सॅमसंगची ब्रँडिंग ती नव्हती.
ती नव्हती, ती पट्टी नव्हती.
हा,
तर मला आधी वाटलं, ही म्हटलं यूज प्रोडक्ट आहे, हे आपण रिटर्न करू. तर मी त्यासाठी कॉल वगैरे सर्व काही कस्टमर केअरला केले होते.
किती वेळ गेला त्यात हेल्पाटी किती बसले ते? एक तासाचे.
सर, आता महिना होते मी तेच करू राहिलो.
बर. हा,
माझ्याकडे सर्व येते. आणि मला दुसऱ्या दिवशी माहीत पडतं की ही जी SSD आहे ना, इथं जे दोन कंपोनंटच नाही. इथं एक DRAM म्हणून आहे आणि इथं, हा, इथं एक शेवटला आपण फोटो टाकू त्याचे, आणि इथं एक हे राहतं, ते डायरेक्ट ते कंपोनंटच नाही, नाही का ते.
DRAM. हा,
तर मी त्यांना कॉल केलं, ही सगळी माहिती दिली. तर म्हणे याच्यावर म्हणे एक इन्व्हेस्टिगेशन बसेल. ते इन्व्हेस्टिगेशन बसलं, 2-3 दिवस त्याचं हे चाललं. नंतर मला रिप्लाय येतो की यात आम्ही काही करू शकत नाही म्हणे.
पण पहिला झटका बसल्यावर तू परत दुसऱ्यांदा त्यांच्याचकडनं का बरं प्रोडक्ट मागवलं?
नाही नाही, पहिला झटका मीच नाही सर, पहिली तर माझ्यापर्यंत पोहोचलीच नव्हती. जी पोहोचली ती हीच आहे, त्याच्यातच हा घोळ झालेला आहे.
हा, अच्छा, पहिली आलीच नाही, पण त्याचा रिफंड मिळून गेला तुला, आणि म्हणून मग तू पुन्हा रिऑर्डर केलं.
पहिली आलीच नाही. त्याचा मिळाला होता, त्याचा मिळाला होता रिफंड. परत परत मी ऑर्डर केलं, पण ती डायरेक्ट म्हणजे त्याच्यात दोन कंपोनंटच नाही.
हा, अच्छा.
हा, तर मग मी त्यांच्या कॉल केले कस्टमर केअरला, काहीच रिप्लाय नाही. मग मी म्हटलं आता माझ्याकडे काय ऑप्शन नव्हतं, काय करू समजत नव्हतं. मी माझ्या पद्धतीने एक नोटीस बनवली होती. नोटीस मी त्यांना मेल सुद्धा केली होती. त्याचा ChatGPTवर बनवली होती सर.
नोटीस कशी AIच्या थ्रू बनवली काय? ChatGPT वर.
हो.
बरं,
हे इनवॉइस आहे, 1 मिनिट.
हा, ठीक आहे. पुढं काय झालं मग? त्या नोटीसला उत्तर आलं?
नाही सर, नोटीस त्यांनी सगळं काही पाठवलंय मी. हे बघा, मेन म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ आहे, बॉक्सवरचा सिरियल नंबर चेंज आहे, इथं तुम्ही बघू शकता, आणि SSD वरचा पण चेंज आहे.
हा.
मी हे जे इथं टाकलंय.
अच्छा.
हा, आता हे बघा, हे आहेत ते, हे मी त्यांना जे Amazonला पाठवले होते, इथं हे दोन कंपोनंट नाही आहेत.
हा.
हा हा, आणि हा असतो सर, हा आहे आपला सिरियल नंबर, बरोबर?
हा. हा.
हा सिरियल नंबर, हा सिरियल नंबर आणि हा सिरियल नंबर मॅच होत नाहीये.
हा, बरोबर आहे.
यांना अजून काय प्रूफ पाहिजे?
हा,
बॉक्सवरचा सिरियल नंबर आणि तुमच्या SSD वरचा सिरियल नंबर मॅच होत नाही, म्हणजे कुठंतरी हे झाले. आता लहान पोर पण सांगेल ना.
पाणी मुरतंय. हा. हा.
एवढं त्यांना पाठवलं मी. हे बघा, हे हा ही SSDचा फोटो आहे.
हा,
हा जो बॉक्स आहे,
एवढ्या प्रिंट काढत बसलाय तू. हा, हे.
हे बघा, हे या कंडिशनमध्ये आली होती. जर ही अशी कंडिशन नसते सर, इथं प्रॉपर अशी नाही, हा तर फ्रंटची बाजू आहे सर आणि ही बॅकची आहे.
हा, हे अशी असते, हे अशी ना, हे.
इथं सॅमसंगचं ब्रँडिंग असतं, जी की यूज झालेली आहे आणि दोन कंपोनंट नाही, तर अजून मला काही नाही भेटला नाही सर.
हा.
<laughs> मी आता जो सर, मला आता शेवटचं ऑप्शन म्हटलं, आता मी काय करू माझ्या पद्धतीने बघा मी काय काय केलं.
हा, जितेंद्र भावेच का? म्हणजे 10,700चा हा लोचा होऊन एक महिना झाला.
आणि मी हे 4 ठिकाणी हे बघा स्पीड पोस्ट केलंय.
हा.
तेलंगणावरून मला रिटर्न आले, 3 ठिकाणी गेले, मुंबई गेले, हैदराबाद गेले.
हा,
त्यांचे जे मेन मेन ऑफिस आहे त्यांना सर्वांना मी हे पाठवलेलं आहे, पण मला अजून काही रिप्लाय आलेला नाही.
बरं, 10,700 रुपये गेले, SSD duplicate मिळाली, चुकीची मिळाली, या सगळ्या गोष्टीला महिना गेला.
हा, हो हो,
आणि हा, आणि SSD मिळाली नाही, त्याच्यामुळे धंद्यात जो काही तुला फटका बसायचा तो बसला.
महिना म्हणजे आता 14 तारखेला महिना होईल. मी महिनाभरापासून तेच करतोय, सगळं बंद आहे माझं आता सध्या.
हा. हा, तर जितेंद्र भावेच का?
हा सर, शेवटचं ऑप्शन म्हटलं आता आपल्याला इथं मदत कोण करू शकेल आणि काय, तर मग साहजिकच आहे, मी नाशिकमध्ये राहतो आणि आपण मला ओळखतात नाही का सर.
हा.
आपली म्हटलं आता भावे सरांनाच भेटावं लागेल म्हटलं, तर मी तेच तुम्हाला काल कॉल केला सर.
हा, काय अपील करशील Amazon वाल्यांना?
म्हटलं सर, आता Amazon म्हटली ती करोडोची कंपनी आहे सर, आणि हा अब्जो रुपयांची आहे, माझी काही तेवढी अवकात नाही, पण एकच सांगेल, 10,799 रुपये माझे गेलेले आहेत, पण मी शेवटपर्यंत लढेल.
हा, अब्जो रुपयांची. हा. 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 हा.
जरी मला जर समजा 100 रुपये पगार आहे ना, तर त्यातले 10 रुपये मी या केससाठी घालणार आहे शेवटपर्यंत, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी सोडणार नाही.
हा. हा. क्या बात.
1 वर्ष लागू दे, 2 वर्ष लागू दे, 3 वर्ष, 10,700 रुपयाचा विषय नाही सर. मी अजून याच्यावर 10,700 रुपये माझ्या खिशातून टाकेल, पण मी सोडणार नाही यांना.
हा. हा.
मी हे चालू ठेवलं. आणि मी जेव्हा युट्यूबला व्हिडिओज काही बघितले सर, मी एकटा नाहीये.
हा, खूप लोक सफरर आहे.
मला असं सांगायचंय सर, हो मला एक पॉईंट आठवलं, मला असं सांगायचंय तुमच्या माध्यमातून की जर समजा तुमच्यासोबत असं घडलं असेल, माझ्यासारखे तुमच्याकडे प्रूफ पण असतील आणि व्हिडिओज पण असतील, तर एकत्र या, आपण काहीतरी मोठं काहीतरी करूयात.
हा. हा. हा, तर तुझं नाव सांग आणि तुझा मोबाईल नंबर सांग.
खूप असतील. माझं नाव ललित गावित आणि माझा मोबाईल नंबर आहे 9011967578. तुमच्याकडे जर
आता आपण टाकलाय ना याच्यात कॅप्शन मध्ये?
हो सर, आपण बघून घेतो, नाही तर एडिट करू.
नाही नाही, आता टाकला ना आपण.
हो, नंबर आहे, ओके.
हा, तर आपल्या कॅप्शन मध्ये पण मी टाकलेला आहे, माझाही नंबर टाकलाय आणि ललितचाही टाकला आहे.
हो हो हो
तर जे लोक Amazonच्या डिलिव्हरीनी सफर झाले असतील त्या सफरर्सनी काढ रे, काढ रे पटकन बाहेर गाडी. आयला रेंज हा आलं आलं. तर मी स्वतः जितेंद्र भावे सगळ्यांना अपील करतो, Amazonच्या डिलिव्हरीमुळे लोकांना जो काही त्रास होत असेल त्यांनी आम्हाला संपर्क करा. आमच्या वरच्या कॅप्शनमध्ये दोघांचे नंबर दिले. शक्यतो तुम्ही रोहित गावीतलाच फोन करा, कारण माझ्या मागे प्रचंड ललित गावीतला शीट. तर भेटूया आपण. सगळे नंबर्स ह्याच्यात दिलेले आहेत, त्याप्रमाणे फोन करा आम्हाला.